नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. खूप खूप वर्षापूर्वी, शेकडो नव्हे हजारो वर्षापूर्वी, इंग्रजीत लॉंग लॉंग एगो, म्हणजे कधी झालं ते माहीत नाही, अशा एका काळामध्ये भगीरथ नावाचा एक मोठा राजा होऊन गेला, ज्या राजाने आपल्या पूर्वजांच्या आणि पृथ्वीतलावरच्या लोकांच्या कल्याणासाठी गंगेला पृथ्वीतलावर आणण्याचा प्रण हाती घेतला, तपश्चर्या केली आणि गंगेचा प्रवाह भगवान शिवाच्या जटेतून आणून पृथ्वी तलावर आणला आणि या पृथ्वी तलाचं मंगल केलं. तो भगीरथ. समस्त मानवजातीच्या कल्याणाचा विचार करून ज्याने पृथ्वी तलावर गंगा आणली तो भगीरथ. आणि फक्त कुटुंबाचा विचार करून जो लंडनची थेम्स नदी भारतात आणू पाहतोय तो भोगीरथ. भगीरथ आणि भोगीरथ याच्यामधला फरक लक्षात ठेवा. आपला भोगीरथ निघालेला आहे लंडनला आपल्या परिवाराच्या कल्याणासाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी. मुक्काम पोस्ट लंडन. मंडळी, उद्धव ठाकरेंचा मुक्काम निवडणूक संपल्यावर भारतातून हललाय आणि तो आता लंडनमध्ये आहे. आमच्या अक्कांनी त्यांचं समर्थन करताना बऱ्याच काही फेसबुक पोस्ट केल्यात. अक्का म्हणतात की कुठे जुगार खेळण्यापेक्षा, कुठे जाऊन अजून काही करण्यापेक्षा कुटुंबासोबत रमलेलं बरं की. बरं, अक्काच्या या पोस्टवर, म्हणजे अक्कांनी टाकली कशा करता ते कळलं नाही. गंमत अशी आहे, टाकली कशा करता ते कळलं नाही. अक्कांना सांगायचं होतं की उद्धव ठाकरे लंडनला गेल्याची एवढा गोंधळ कशासाठी करताय, कुटुंबासोबत गेलेत ते, कुटुंबाला वेळ द्यायला गेलेत, माझा परिवार माझी जबाबदारी हे वाक्य घेऊन ते गेलेले आहेत, त्यामुळे कुटुंबासोबत गेलेल्यांना कोणी काही बोलू नका, पण जे मकाऊत जाऊन जुगार खेळत होते त्यांच्याविषयी बोला, असलं काही बाई अक्काला सांगायचं होतं. अर्थात मकाऊत सुद्धा बावनकुळे कुटुंबासोबतच गेले होते हे अक्का विसरल्या. कुटुंबासोबत वेळ घालणं चांगलं हे अक्काला सांगायचं होतं, पण अक्काच्या खाली एक कमेंट आहे, ती कमेंट मी तुम्हाला दाखवतो, ती बघा, ती आहे किशोरी पेडणेकरांची. त्या म्हणल्या, सुषमा तू खूप काम केलंय ग, आता सगळा वेळ कबीरासाठी, म्हणजे त्यांची जी मुलगी आहे ना कबू, तिच्यासाठी. काय चाललंय, कुठे चाललंय, कुणाला काय बोलावं, काय उत्तर द्यावी, काही कळत नाही. बरं जाऊ दे, हे काय बोलायचं ते बोलत राहतात. त्यांच्या फेसबुक पोस्ट हा आपल्या मनोरंजनाचा विषय असतो, ते करून घ्यावं, त्यावरची उत्तरं तर अधिक मनोरंजक असतात, ती बघावी, मोकळं व्हावं. उद्धव ठाकरे लंडनला गेलेत. उद्धव ठाकरेंचं लंडनला जाण्याविषयी अनेकांनी अनेक भाष्य केलीत. मला एकाच भाष्यावर जरा थांबायचं आहे, ते म्हणजे नारायण राणे यांचे सुपुत्र म्हणजे मी त्यांची मुद्दाम नारायण राणे यांचे सुपुत्र अशी ओळख करून देतोय, त्याचं कारण त्यांना त्याचसाठी ट्रोल केलं जातं म्हणून. आमदार नितेश राणे यांनी यापूर्वीच सांगून ठेवलं होतं की निवडणुकीचे निकाल लागताच ठाकरे परिवार लंडनला निघून जाईल, पळून जाईल तो. का बरं? तर त्यांच्या मागे अनेक शुक्लकाष्ठ लागलेले आहेत, अनेक चौकशा लागलेल्या आहेत आणि या निकालात उबाठा सेनेला फारसं मोठं यश मिळण्याची शक्यता नाही आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना सुद्धा फारसं यश मिळण्याची शक्यता नाही, सत्ता येण्याची शक्यता नाही. अशा वेळी आपण जे जे काही बोलून ठेवलंय त्याचा बदला घेतला जाऊ शकतो या भयाने, मी घेऊ शकतो असं म्हणत नाहीये, या भयाने उद्धव ठाकरे लंडनला निघून जातील अशी शक्यता नितेश राणे यांनी व्यक्त केलेली होती. आता नितेश राणेंना हे लंडनला जाणार आहेत म्हणून ते म्हणाले होते की खरंच जाणार आहेत याविषयीच्या अनेक चर्चा होऊ शकतात, पण ते गेले हे खरं आहे. नितेश राणे बोलले आणि ते गेले. बरं, ते सकाळने एक धांगटिंग लिहून फार छान केलंय, फार छान लिहिलंय. त्याच्यामध्ये ते म्हणतात की आई बाप आणि लेकरू लंडनला गेलं आणि लेकरांनी बाबांना विचारलं, बाबा बाबा आता लंडनच्या नाल्यांची सफाईचं काम आपण बघणार आहोत का? सगळे गंमत होती, एका दैनिकात आलंय म्हणून सांगून ठेवतो. उद्धव ठाकरे लंडनला जाऊन तिथली थेम्स नदी भारतात आणण्याची शक्यता नाहीये, म्हणजे त्यासाठी तर ते गेले नसतील की थेम्सचा प्रवाह आपण वळवू आणि वळवून वळवून भारतात आणू, म्हणजे जसं त्या भगीरथानं आणलं तसं हा भोगीरथ नदी आणायला गेलाय असं तर काय घडलेलं नाही. एवढं मात्र नक्की आहे की जे भोगलेलं आहे ते आता अंगलट येण्याची जास्त शक्यता आहे. बाकी राजकीय चर्चा काय व्हायच्या त्या होत, काय व्हायच्या त्या होतील, कशासाठी गेलेत, कुटुंबासोबत मजाच करायला गेलेत, थोडं सुट्ट्या घालवायला गेलेत. साधारणतः 50 एकच्या आसपास सभा उद्धव ठाकरेंनी घेतल्यात म्हणे राज्यामध्ये. मग 50 एक सभा ते घेऊन ते थकले असतील, नुकत्याच एका मोठ्या आजारपणातून उठलेत म्हणून ते कुटुंबाला घेऊन गेले असतील, हा सगळा भाग आपण मानू. माझा एक प्रश्न मोठा आहे, जे उद्धव ठाकरे आत्ता लंडन जाताना कुटुंबासोबत वेळ घालायला म्हणून गेलेत, त्या उद्धव ठाकरेंना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचा सल्ला घ्यावा वाटला नाही का? शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दुष्काळ पडल्याच्या गोष्टी बोलल्या, प्यायला पाणी नाही, टँकर सुरू करायला पाहिजे, दुष्काळाची उपाययोजना सुरू करायला पाहिजे, सुरू केलंय शरद पवारांनी बोलायला.
महाराष्ट्र 41-42 डिग्री सेल्सिअस तापमानापेक्षा अधिकच्या तापमानात होरपळत असताना, nashik, Pune, Mumbai या शहरात देखील तापमान प्रचंड वाढलेलं असताना, अनेक गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नसताना सरकारला जेरीला आणून सरकारच्या मागे मदत कराचं टुमणं लावून सरकारला बाध्य करायचं की दुष्काळात जनतेला होरपळत सोडून लंडनच्या थंड हवेत निघून जायचं, हे प्रत्येक राज्यकर्त्याने ठरवायला हवं. महाराष्ट्र दुष्काळात होरपळत असताना उद्धव ठाकरेंना कुटुंबासाठी वेळ द्यायला लंडनला जावं वाटतं, यातच सगळं काही आलं मंडळी. मग उगाच अक्कांनी त्यांचे समर्थन करत आमचे साहेब कशाला गेले हे सांगण्याची गरज उरत नाही. तुमचे साहेब गेलेच कसे हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, कारण दुष्काळ महाराष्ट्रामध्ये थैमान घालतो आहे असं शरद पवार म्हणतायत आणि यात आपल्या माणसांना दिलासा द्यायचा सोडून निवडणुकीच्या तोंडावर लंडनला जाणारे ठाकरे घाबरूनच गेलेत असा समज तुमचा आमचा होण्याची जास्त शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.